पूर्व भागातील पूर्वा डिस्ट्रीब्युटरचे संचालक तथा उद्योजक गेल्या सव्वीस वर्षापूर्वी वैद्यकीय क्षेत्रात रुग्णांच्या उपचारासाठी लागणारे विविध उत्पादन, साधने निर्मिती व विक्री सेवा करत सोलापुरातील सर्वसामान्य रुग्णांना माफक दरात उपलब्ध व्हावं म्हणून पूर्वा डिस्ट्रीब्युटरपासून वेगवेगळ्या व्यवसायात आपल्या क्षमतेचा वापर करत रोजगार निर्मिती करून सोलापुरातील युवकांना नवनवे आणि रोजगारांच्या संधी निर्माण करणारे, उद्योगाबरोबर धार्मिक, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व दानशूर मान्य श्री श्रीधर रामचंद्र वडनाल यांच्या एक्कावन्नाव्या वाढदिवसानिमित्त चिरंजीव श्री मार्कंडेय महर्षी आणि आराध्य दैवत गणरायाच्या चरणी प्रार्थना. त्यांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो हीच प्रार्थना. शुभेच्छुक पूर्वा डिस्ट्रीब्युटर, पूर्वा मेडिकल एजन्सी व समस्त पूर्वा परिवार.